इथे हा जो शिवपानंद रस्ता खुला करण्यात आला, या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले मिरज तालुक्याचे लोकप्रिय आमदार खाडेसाहेब, आमचे प्रांताधिकारी दिघे साहेब, तहसीलदार मॅडम, उपस्थित असले व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खऱ्या अर्थाने मान्यवर म्हणावे ते तुम्ही सगळे ग्रामस्थ, बंधूंनो, भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा मी तुमचं खरंच अभिनंदन करतो. त्याचं कारण हे आहे की आम्ही नेहमी म्हणतो की तुम्ही सर्वांनी आधी केले मग सांगितले. अनेकदा गवगवाच फार होतो आपल्याकडे, आश्वासनांचा पाऊस पडतो. पाऊस पडावा तो काय हरकत नाही, पण कर्तृत्वाचा आणि केलेल्या गोष्टींचाच पाऊस पडला पाहिजे, तर समाज सुखी होतो, आनंदी होतो. आज मल्लेवाडीच्या लोकांनी हे दाखवून दिलं, ग्रामस्थांनी, की 3-3.25 किलोमीटर लांबीचा रस्ता, 20 फुटाचा रस्ता एकमेकांच्या सहकार्याने अनेक वर्षांपासून जो बंद पडला होता तो तुम्ही खुला करून दाखवला आणि तुम्ही तो खुला केला, यासाठी मी खरंच तुमचं अभिनंदन करतो आणि त्यासाठीच मी खरं आज गावामध्ये आलो होतो. मला माहीत आहे की खऱ्या अर्थाने या देशाचं भविष्य लिहितात ते इथले शेतकरीच लिहितात. ग. दि. माडगुळकर हे या सांगली जिल्ह्याचे कवी आहेत. फार मोठा कवी होऊन गेला. गीत रामायण त्यांनीच लिहिलं. त्यांनी फार सुंदर कविता लिहिलेली आहे, ती परमेश्वराबद्दलची आहे. त्या कवितेत ते असं म्हणतात, नसे राऊळी वा नसे मंदिरी. राऊळी म्हणजे काय? राजवाडा. म्हणजे नसे राऊळी वा नसे मंदिरी, जेथे राबती हात तेथे हरी. हरी म्हणजे पांडुरंग देव म्हणा. पांडुरंग कुठे आहेत? राजवाड्यातही नाही, मंदिरातही नाही, तर जिथे राबणारे हात आहेत तिथं देव आहे. पुढे ते म्हणतात, जिथे भूमीचा पुत्र गाळील घाम. त्याचं अस्तित्व कसं आहे की जिथे शेतकरी घाम गाळतो तेथे अन्न होऊन ठाकेल श्याम. तेथे अन्नाच्या रूपाने तो श्याम, तो पांडुरंग, तो विष्णू उभा राहील. आणि मग ते म्हणतात, दिसे सावळे रूप त्याचे शिवारी, जेथे राबते हात तेथे हरी. लक्षात ठेवा, परमेश्वर आपल्यात आहे. तो कुठे एका विशिष्ट ठिकाणी नाही, तो आपल्या शेतात आहे. त्या शेताच्या जोपासनेसाठी आपण जे मेहनत करतो, जे घाम गाळतो, तो पांडुरंग तुमच्यातच आहे.
फक्त तो आपल्याला पाहावा लागतो, शोधावा लागतो. तुमच्यापैकी अनेक जण पंढरपूरला गेले असतील. गेलाय? पंढरपूरला एक पद्धत आहे, तिथे मोठा मनुष्यही धाकट्याच्या वाकून नमस्कार करतो आणि छोटा माणूस सुद्धा, वयाने लहान असलेला मनुष्य सुद्धा मोठ्यांच्या पाया पडतो. कारण काय आहे त्याचं? त्याचं कारण हे आहे की प्रत्येकात परमेश्वर आहे आणि त्यामुळे वय काय असो, कोण काय असला तरी समोरच्या माणसातला परमेश्वर पाहून मी तुला नमस्कार करतो, ही ती भावना आहे. आणि तो पांडुरंग कुठे आहे? तो पंढरपुरात आहे, पण तो तुमच्या ज्या रानात सुद्धा आहे, त्या शेतात सुद्धा आहे. पण जर का रानातला येणारं जे परमेश्वरचं रूप आहे, जे अन्नाच्या रूपाने, मग ते द्राक्ष बेदाण्याच्या रूपाने असो, ते हळदीच्या रूपाने असो, ते गहू बाजरीच्या रूपाने किंवा ज्वारीच्या रूपाने असो, कोणत्याही रूपाने असो, त्या परमेश्वराला आपण जर का आपल्या घरी घेऊन जाऊ शकलो नाही तर काय म्हणायचं? आणि ती वाट तुम्ही सगळ्यांनी मोकळी करून दिलेली आहे. त्यासाठी मी खरं तर तुमच्या ग्रामस्थांचं अभिनंदन करतो. आणि मी असं म्हणतो की हा रस्ता खुला करून ठेवायची जबाबदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे. जर का कोणी आडवं येत असेल, कोण थांबवत असेल तर त्याला समजून सांगितलं पाहिजे. आणि मुळात ही वेळ आपल्यावर येऊच नाही की चार लोकांनी येऊन आपल्याला सांगावं की बाबा तू वाट अडवू नकोस. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. मला खरी एक छोटीशी गोष्ट आठवते, ती सांगतो. एक भिक्षेकरी असतो आणि घरातून तो निघतो, खांद्यावर झोळी घेतो आणि तो विचार करतो की नेहमीप्रमाणे दोन मुठी तांदूळ घेतो, तर झोळीत टाकतो आणि रस्त्याने जात असताना विचार करतो की जर का या रस्त्याने आज जर का राजा आला तर आज माझा भाग्योदय होईल. आज आयुष्यावर जे काही मिळालं नाही ते आज एका दिवसात मिळेल मला. आणि त्यामुळे तो खांद्यावरती झोळी टाकून जातो आणि जात असतो, राजपथावरून जात असतो आणि तेवढ्याच समोर काय म्हणावं, इच्छा पूर्ण व्हावी तसा राजाचाच रथ समोरून येत असतो. आता हा म्हणतो अरे दैवयोग झाला, पण राजाची भेट होईल का? राजाची भेट होईल का? त्याला आश्चर्य वाटतं, त्याला पाहून तो रथच थांबतो. राजा रथातून खाली उतरतो. ह्याला आनंद, खूप प्रचंड आनंद होतो. आणि राजाला आता काहीतरी आयुष्यभराचं मागावं असं वाटता वाटता राजाच त्याच्या पुढे हात जोडतो आणि म्हणतो, हात पुढे करतो म्हणतो, मी आज ठरवलं होतं राजवाडीतून निघताना की जो कोणी मला भेटेल, पहिला माणूस भेटेल त्याच्याकडून मीच भिक्षा घेणार.
आणि त्यामुळे तुझ्याकडे जे काय असेल ते मला दे, मी घ्यायला तयार आहे. हे झालं उलटी गंगा एकदम. त्याला वाटलं आपण काय स्वप्न पाहिली आणि भलतंच झालं. परमेश्वर नेहमी परीक्षेला असतो बरं का, लक्षात ठेवा. आपला अख्खा रामायण महाभारतामध्ये, आपल्या सगळ्या भक्तिसारामध्ये परमेश्वर हा परीक्षा घेऊनच येतो. ह्याला प्रश्न पडला, आता काय करावं आपण, राजाला मी कोण देणारा? राजाला म्हणाला, मी एकदम गरीब माणूस आहे, मी भिक्षेकरी आहे, मी तुम्हाला काय देणार, मीच भिक्षा मागत हिंडतोय. राजा म्हणाला, मला ते काय माहित नाही, पण तुझ्याकडे जे काय असेल ते मला पाहिजे, कारण राजवाड्यातून निघताना मी ठरवलं होतं रथाच्या समोर जो पहिला माणूस भेटेल त्याच्याकडून भिक्षा घ्यायची. प्रश्न पडला, राजा मागतोय, नाही म्हटलं तरी अडचण. तो आपल्या झोळीत हात टाकला, लक्षात आलं त्याला दोन मुठी तांदळाच्या होत्या. मुठभर तांदूळ काढायला गेला, पण शेवटी वेदना होता तो. तो म्हणाला, हा राजा ह्याला काही कमी आहे, ह्याला कशाला आपले हे मुठभर तांदूळ द्यायचे, ह्यांना काही कमी पडणार आहे, या मुठभर तांदूळ माझ्यासाठी महत्वाचे आहेत. मग परत तो हात सैल झाला. शेवटी राजा त्याला म्हणा, अरे देतोस का नाही तुझ्या झोळीतलं थोडंसं तरी भिक्षा मला? आता काय करायचं त्याला प्रश्न होतो. झोळीतले दोन तांदळाचे दाणे तो काढतो आणि त्या राजाच्या हातावर ठेवतो, म्हणतो एवढंच माझ्याकडे आहे. त्याच्या आश्चर्याने राजा ते स्वीकारतो, रथात जाऊन बसतो आणि निघून जातो. हा कपाळालाच हात लावून बसतो. तो म्हणाला, काय दैव माझं, राजा आला आणि माझ्याकडूनच काहीतरी घेऊन गेला, आपलं नशीबच काय वाईट आहे, फुटकं नशीब आपण म्हणतो तसं. त्या दिवशी योगायोगाने त्याला भिक्षा चांगली मिळते, भरपूर मिळते, तरी हा आपला दुःखी असतो. राजा आला गेला, मला काहीच मिळालं नाही. तो दुःखी अंतकरणाने घरी जातो. बायकोही मध्ये, अहो काय एवढं तोंड पाडून आलाय तुम्ही, बघा तुमची नेहमीपेक्षा तुमची आज झोळी जास्त भरलेली आहे. तो अगं तुला काय सांगू, ही झोळी आज जास्त भरली आहे खरंय, पण आज नेमका राजा समोर आला होता आणि त्यांनी मला काहीतरी देण्याऐवजी मलाच त्याला द्यावं लागलं. शेवटी या झोळीतले दोन तांदळाचे दाणे त्याला दिले, मला वाईट वाटलं, त्यांनी द्यायला पाहिजे होते. काय उलटी गंगा झाली. कलियुगा म्हणतात ना काहीतरी, कलियुगामध्ये माणूस बदललाय असं म्हणतात. तो म्हणाला, मला फार वाईट वाटलं. बायकोने अहो जाऊ द्यात ना, त्यात काय एवढं विशेष आहे, रोजच्यापेक्षा तर आज जे काही तुम्ही मिळवले त्यासाठी आठवडाभर तुम्ही गेला नाहीत बाहेर भिक्षा मागायला तरी चालेल, एवढं मिळालंय, त्याचा आनंद माना. तो म्हणा, तुला माहित नाही माझं दुःख काय येते. ती परातीमध्ये ती झोळी रिकामी करते आणि रिकामी केल्यानंतर त्या भिक्षेकराला वाटतं की एवढं आज भरपूर मिळालं, अजून ते दोन दाणे दिले नसते तर ते या परातीतच असते.
आणि ती बायको ते तांदूळ तांदळाचा हात फिरवता फिरवता म्हणे, अहो हे बघा, काहीतरी दोन सोन्याचे तांदळाचे दाणे त्याला हाताला लागतात. आणि नवऱ्याला म्हणते, अहो तुम्हाला आज दोन सोन्याचे दाणे मिळालेले आहेत, बघा हे. नवरा ते बघतो आणि छाती बडवायला सुरुवात करतो. तो म्हणतो, मी किती मूर्ख होतो, मुठभर हातात दाणे आले होते, ते सोडून मी फक्त दोन दाणे राजाला दिले. आज जर का मुठभर दाणे दिले असते तर मुठभर सोन्याचे दाणे आले असते. मला माहित नाही गोष्ट खरी का खोटी आहे, पण लिहिलेली मात्र आहे. आणि ज्यांनी लिहिलेली आहे, आपल्या जुन्या जाणकारांनी ज्यांनी लिहिली आहे त्यांनी हेच सांगितलेलं आहे, जे आपण इतरांसाठी करतो ते दाणे नेहमी सोन्याचे होतात, जे स्वतःसाठी करतो ते दाणे तांदळाचेच राहतात. त्यामुळे रस्त्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहे, तुमच्या आयुष्यातले ते दान हे सोन्याचं झालं एवढं नक्कीच समजा. आणि त्यासाठी म्हणून मी आज खास तुमच्याकरता, तुमच्यासाठी इथं आलेलो आहे. पांडुरंग ते सोन्याचं, पंढरपूरचा पांडुरंग ते सोन्याचं दान तुमच्या आयुष्यात नक्कीच देईल एवढी मी तुम्हाला खात्री देतो. आणि मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, यासाठी आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.